आहे. चौंडी या ठिकाणी याची देही याची डोळा सर्वांना पाहता यावा आणि हा जन्मोत्सवाचा सोहळा, राष्ट्रीय सोहळा आपल्या सर्वांना पाहण्याचा योग आपल्या सर्वांना निश्चितपणे त्या ठिकाणी आलेला आहे. आपलं एक आपण त्याला काय सौभाग्य म्हणूया की आपल्या सर्वांच्या पवित्र हातून समाजहिताचं कार्य त्या ठिकाणी आपल्याकडून घडत आहे. आपण दरवर्षी एकतीस मे ला न चुकता चौंडी या ठिकाणी उपस्थित राहायचं. पाच सहा तास त्या ठिकाणी गप्पा त्या ठिकाणी आपण जयंती महोत्सवामध्ये सहभागी व्हायचं. त्याचा निश्चितपणे शासनावरती दबाव येईल आणि दबाव आल्यानंतर त्यांच्या हातून एक ना एक घोषणा दरवर्षी आपल्या त्या ठिकाणी होऊ शकते आणि ती समाजहिताची असेल असा आपला सर्वांचा विश्वास आहे. तर निश्चितपणे आपण सर्वजण आपापल्या परीने संघटनेच्या वतीने आपण सर्वांना आवाहन करतोय. आपणही आपापल्या भागामध्ये, आपापल्या गावामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या राज्यामध्ये आपले मेसेज ग्रुपवरती फॉरवर्ड करावे, लोकांना आवाहन करावं की जेणेकरून सर्वांनी जन राष्ट्रीय जयंती महोत्सव दोन हजार चोवीस मौजे चौंडी या ठिकाणी उपस्थित राहायचंय असं आवाहन प्रत्येकाला फोन करा. एकाने जरी पाच दहा जरी फोन केले तरी निश्चितपणे त्या ठिकाणी खूप मोठा जनसमुदाय आपल्याला पाहता येणार आहे आणि आपलं कार्य हे न थांबणार आहे. पिढ्यान पिढ्या हे कार्य आपल्या हातून सर्वांच्याकडून घडणार आहे. तरी हे कार्य अविरत निरंतर चालावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपले राष्ट्रीय महासचिव अजय गाढवे सर यांना मी विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं, आपल्या समाज बांधवांना आवाहन करावं. चौंडी या ठिकाणी राष्ट्रीय जयंती महोत्सवासंदर्भात आपण सर्वांना आवाहन करावं. अजय गाढवे सर.
धन्यवाद सर. सर्वांना जय मल्हार.
जय मल्हार.
आपण सर्वजण या अगोदर सुद्धा चौंडीला एकतीस मेला जात होतोच, पण आपल्या धनगर सोशल ऑर्गनायझेशनच्या वतीने आपला हा दुसरा जयंती सोहळा आहे. आपण पहिला जयंती सोहळा वाघगाव ते चौंडी रॅली काढून गेल्या वर्षी आपण केला होता आणि आता हा आपला दुसरा वर्ष आहे. दुसऱ्या वर्षी आपण डायरेक्टली एकतीस मेला चौंडी या ठिकाणी सकाळी दहा ते अकरा वाजेपर्यंत पोहोचायचंय. मातेचं दर्शन घेऊन जी शासकीय जयंती आहे किंवा शासकीय सभा आहे त्या सभेला आपण सर्वजण उपस्थित राहणार आहोत. सर्वांना सर्वांनी ऍक्च्युली वक्त्यांनी आवाहन केलंच आहे. ऍक्च्युली आवाहन करायची गरज पण नाही, कारण हे आपलं कर्तव्य आहे हे समजून आपण सर्वांनी त्या जयंती आलंच पाहिजे. आणि सर्व वक्त्यांनी इथून पाठीमागं सांगितलंच की जोपर्यंत आपली तिथे एकी दिसत नाही तोपर्यंत शासनाकडं शासनाचं लक्ष आपल्याकडे जाणार नाही. आणि जसे एकी दिसेल तसे शासनाचं लक्ष आपल्याकडे येऊन आपल्याला दरवर्षी काही ना काहीतरी ती घोषणा शंभर टक्के करतील. जसे गेल्या वर्षी त्यांनी घोषणा अहमदनगरचं अहिल्यानगर करण्याचं केलं आणि ते पूर्णत्वात नेलं त्यांनी, तसंच यावर्षी सुद्धा लाखोने जनसमुदाय जर तिथं जमला तर अजून दुसरी कुठली घोषणा या उद्याच्या येणाऱ्या जयंतीदिवशी होऊ शकते आणि याचा आपल्या सर्व समाजाला शंभर टक्के लाभ होऊ शकतो. त्यासाठी एक दिवस आपल्या इथं येणं खूप गरजेचं आहे. मला माहित आहे प्रत्येकाच्या गावामध्ये जयंती असते, माझ्या गावामध्ये सुद्धा जयंती त्या दिवशी आहे. आम्ही पण गेले दहा पंधरा दिवसा वर्षापासून जयंती गावामध्ये करत असतो, पण आम्ही संध्याकाळी ठेवलेली आहे, त्याच्यामुळं आम्ही इथून सकाळी येऊ, तिकडे आपला कार्यक्रम सगळा करून तिथून दोन तीन वाजता निघाल्यानंतर आम्ही बरोबर एक चार ते पाच वाजेपर्यंत आमच्या गावाच्या कार्यक्रमासाठी पोहोचू. त्यामुळे अशा पद्धतीने केलं तरच होऊ शकेल. एक दिवस आपण एकत्र आलोच पाहिजे, त्याशिवाय आपल्याला आपले लाभ घेण्यासाठी शक्य होईल. तरी पुन्हा एकदा मी सर्वांना आवाहन करतो की सर्वांनी त्या दिवशी ज्या ज्यांना ह्या वर्षी शक्य नाही, ज्यांचं पूर्व नियोजित कार्यक्रम सकाळचे असतील त्यांनी पुढच्या वर्षी थोडंसं ऍडजस्टमेंट करा. एकतीस मेला आपल्या गावातली, आपल्या तालुक्यातली जी काही जयंती असेल ती त्या दिवशी न ठेवता एक तारखेपासून दहा तारखेपर्यंत तुमच्या यांनी जेव्हा तुम्हाला सोयीस्कर असेल त्या पद्धतीने ठेवा. फक्त एकतीस मेला ठेवू नका, जेणेकरून एकतीस मेला आपल्याला चौंडी या ठिकाणी सर्वांना येता येईल.
पुन्हा एकदा मी सर्वांना आवाहन करतो की चौंडी या ठिकाणी सर्वांनी एकतीस मेला सकाळी दहा ते अकरा वाजेपर्यंत पहिल्यांदा येऊन मातेचं दर्शन घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण सर्वजण सोबत शासकीय सभेमध्ये जाऊन तिथं आपली एकी दाखवूया शासनासमोर आणि आपले काही म्हणणे असेल, आपले काही मान मागण्या असतील मान्य, तर आपण नक्कीच समाजाला विनंती करतो त्यांनी सांगाव्या. तसं त्या दिवशी आपल्या लेटर पॅडवर आपण येणाऱ्या प्रशासनाला आपल्या लेटर.